आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर हे असतं आणि प्रत्येकाने देवांची पूजा ही रोज आपल्या घरामध्ये केली पाहिजे. छोटं देवघर असेल, मोठं असेल, कसंही असेल तरी चालेल, पण बघा रोज देवपूजा करणे, देवांसमोर दिवा लावणे हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या घराचे वाईट शक्तींपासून संरक्षण व्हावे, घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी बघा घरामध्ये आपले वातावरण प्रसन्न असणे महत्त्वाचे आहे आणि रोज आपल्याला देवासमोर अवश्य दिवा लावायचा आहे. भले तुम्हाला रोज देवपूजा करणं शक्य होत नाही आहे तरी देखील तुम्ही दिवा, अगरबत्ती, धूप हे लावलं पाहिजे. कापूर जाळून देवांची आरती केली पाहिजे. गणपतीची आरती तरी आपल्याला रोज करायची आहे. याशिवाय तुम्ही दुर्गादेवीची आरती देखील रोज करू शकता. रोज सकाळ संध्याकाळ घरामध्ये कापूर जाळणं हे अत्यंत शुभ समजलं जातं. घरामधल्या अडचणी, संकटं जे आहेत, बाधा आहेत, तर त्यामुळे यामुळे दूर होतात. त्यामुळे बघा एवढ्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते करणं तरी महत्त्वाचं आहे. भले तुम्ही तासन तास बसू नका देवघरामध्ये तरी चालेल, पण आत्ता मी सांगितलं जरी तुम्हाला देवपूजा करणं शक्य नाही तरी दिवा लावा, अगरबत्ती लावण्याचा प्रयत्न करा. शक्य असेल रोज देवपूजा करणं तर रोज देवपूजा करा. सकाळ संध्याकाळ देवघरातला दिवा हा लावा आणि आपल्याला कमीत कमी गणपती बाप्पांची तरी आरती कापूर जाळून म्हणायची आहे. मग तुम्ही सोमवार असेल तर गणपती बाप्पांची आणि महादेवाची आरती म्हणू शकता. मंगळवार असेल तर दुर्गा देवीची आरती म्हणू शकता. तर असं तुम्ही करू शकता. पण बघा शक्यतो गणपतीची आणि दुर्गा देवीची आरती जी आहे ती सकाळ संध्याकाळ आपल्या देवघरामध्ये कापूर जाळून म्हणण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच जणांना हे माहीत नसतं की कापूर घरामध्ये जाळणं हे खूप महत्त्वाचं आहे. एकतर बघा कापूर हा औषधीदृष्ट्या पण खूप चांगला असतो आणि त्यामुळे घरामधले जे काही जंतू आहेत ते देखील जातात. त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जा असतात तर त्या देखील आपल्या घरामध्ये मधून जातात, नष्ट होतात. त्यामुळे कापूर अवश्य तुम्ही जाळायचा आहे. जरी तुम्ही आत्तापर्यंत कापूर पेटवत नसाल तर बघा ही सवय स्वतःला लावून घ्या. त्याचबरोबर संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावण्याची सवय देखील स्वतःला लावून घ्या. रोज शक्य नाही आहे तर शुक्रवारी, गुरुवारी, मंगळवारी या देवीच्या वारी किंवा लक्ष्मीचे हे वार समजले जातात, तर या दिवशी तरी आपल्याला तुळशीसमोर संध्याकाळी दिवा लावायचा आहे. या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. एवढ्या जरी केल्या तुम्ही तरी भरपूर आहे. आता बघा मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे, नक्की तुम्ही या देवघरामध्ये ठेवून बघा.
यामुळे आपली आर्थिक प्रगती होण्यास मदत होते. व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यातून चांगल्या प्रकारचा मोबदला तुम्हाला यामुळे मिळू शकतो. अर्थातच तुमचे कष्ट महत्त्वाचे आहेत. या वस्तू देवघरामध्ये आपण ठेवल्याने सकारात्मक प्रभाव आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतो. बघा, ज्योतिषशास्त्रामध्ये काही वस्तूंना विशेष महत्त्व, प्राधान्य दिलेलं आहे. जर आपण या देवघरामध्ये ठेवल्या तर त्याच्या सकारात्मक लहरी ज्या आहेत ते जास्त प्रमाणामध्ये वाढतात आणि घरामध्ये सकारात्मक जे वातावरण आहे, ऊर्जा आहे ती तयार होऊन चांगल्या प्रकारे आपली आर्थिक प्रगती व्हायला सुरुवात होते. बऱ्याच गोष्टींमुळे, नकारात्मक गोष्टींमुळे ती प्रगती थांबलेली असते. या जर वस्तू तुम्ही ठेवल्या तर नक्कीच सकारात्मक बदल हे आपल्या आयुष्यामध्ये होतात. तर मी तुम्हाला त्या वस्तू सांग. पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे बघा, घ घरामध्ये देवघरामध्ये आपल्याला तांब्या भांडं ठेवायचं आहे. म्हणजे तांब्याचं बघा एक भांडं मिळतं, म्हणजे असं छोटासा तांब्याचा तांब्या मिळतो, त्यावर एक झाकणी किंवा छोटासा पेला मिळतो, तर तो तुम्ही आणा. नव्वद शंभर रुपयापर्यंत तुम्हाला तो मिळेल किंवा कमी अधिक किमतीला तुम्हाला तो मिळू शकतो. त्यामध्ये पाणी भरून रोज देवघरामध्ये ठेवा. यामुळे काय होतं, नकारात्मक ज्या ऊर्जा आहेत तर त्या आपल्या घरापासून दूर होतात आणि त्या पाण्यामध्ये सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या वाढतात. तर काय करायचं आहे आपल्याला, असं स्वच्छ पाणी रोज भरून ठेवायचं आहे त्या तांब्या भांड्यामध्ये आणि आधीचं जे पाणी आहे तर ते रोज बदला किंवा दोन तीन दिवसांनी तुम्हाला बदलायचं असेल तर तुम्ही बदलू शकता. जेव्हा कधी ते पाणी बदलणार आहात तेव्हा थोडंसं पाणी अगदी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे आणि पुन्हा ते पाणी रोपांना वगैरे द्या घरातल्या आणि पुन्हा स्वच्छ पाणी भरून त्या तांब्या भांड्यामध्ये ठेवा. बघा, यामुळे नकारात्मक ऊर्जा घरामध्ये येत नाहीत, सकारात्मक ऊर्जा वाढतात. त्यामुळे नक्की असं तांब्या भांडं जे आहे ते देवघरामध्ये भरून ठेवा. शक्यतो तांब्याचं हे भांडं असावं किंवा चांदीचं तुम्ही वापरलं तरीही चालेल. हे शक्य नाही आहे तर तुम्ही काय करा, एखादी छोटीशी वाटी घ्या, त्यावरती झाकण ठेवून ते जरी ठेवलं तरीही चालेल. पण शक्यतो देवघरामध्ये ना पितळ किंवा तांबे, चांदी या वस्तू वापरल्याने सकारात्मक परिणाम जास्त आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे स्टील न वापरता आपल्याला तांब्याचा किंवा जे पितळ आहे, धातू आहेत, चांदी आहेत यांचा वापर करायचा आहे. दुसरी जी वस्तू आहे तर ती म्हणजे अन्नपूर्णा देवीची मूर्ती. तुमच्याकडे अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल किंवा तुमच्या लग्नामध्ये तुम्हाला दिलेली नसेल काही कारणामुळे, तर तुम्ही स्वतः ती स्वतःच्या पैशाने विकत घ्या आणि ती तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. अन्नपूर्णा देवीची मूर्ती देवघरामध्ये असणं म्हणजे धन धान्य याची संपन्नता असं समजलं जातं. त्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता पडत नाही. आणि लक्षात घ्या, अन्नपूर्णा देवी म्हणजे साक्षात पार्वतीचं रूप आहे. आणि आपण देवघरामध्ये बघा महादेवांची पूजा करतो किंवा शिवपिंड असते, त्यामुळे नक्कीच तुम्ही अन्नपूर्णा देवीची पण पूजा करा, म्हणजे पार्वती देवीची पण पूजा करा. कारण जर तुम्ही पार्वतीची पूजा करत असाल तर महादेवांची कृपा तुमच्यावर राहणारच आहे. त्यामुळे शिवपिंडीजवळ डाव्या बाजूला तुम्हाला काय करायचं आहे तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. आणि अशा प्रकारे शिवगौरी म्हणजेच काय, पार्वती आणि शिवाचे पूजन केल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी वाढते, लक्ष्मी अखंड वास करते. घरामध्ये बघा पती पत्नीचे नाते हे दृढ होते, पती पत्नीच्या नात्यामध्ये वाद असतील ते दूर होतात, अन्नधान्याची कमतरता भासत नाही. त्यामुळे अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवा, नेहमी तांदळामध्ये ठेवायची अन्नपूर्णा मातेची मूर्ती. पुढची वस्तू म्हणजे गाय वासरूची मूर्ती. एक छोटी का होईना गाय वासरूची मूर्ती आणा, पंचधातूची असेल, पितळेची असेल, तांब्याची असेल किंवा चांदीची असेल, नक्की ती आणा. किंवा मातीची मूर्ती देखील तुम्ही ठेवू शकता, पण फायबर, प्लास्टिक, स्टील अशी मूर्ती ठेवू नका. गायवासराची मूर्ती घरामध्ये ठेवल्याने नात्यांमध्ये गोडवा निर्माण होतो. आई मुलांच्या नात्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये जे सदस्य आहे तर सर्व सदस्यांमध्ये गोडवा निर्माण होतो, वादविवाद भांडणं ही दूर होतात. त्याचबरोबर घराला कुठल्याच प्रकारची नजर होत नाही. त्यामुळे गायवासराची मूर्ती घरामध्ये असणं म्हणजे सुख समृद्धी येण्याचं प्रतीक असतं. त्याचबरोबर ऐश्वर, सुख, शांती यांचं ते प्रतीक असतं. म्हणून नक्कीच तुम्ही गायवासराची मूर्ती छोटी का होईना देवघरामध्ये त्याचं पूजन करायचं आहे. पुढची वस्तू आहे ती म्हणजे आपल्या कुलदेवीचा फोटो, मूर्ती हे आपल्या देवघरामध्ये असलं पाहिजे. भले तुमच्याकडे टाक नाही आहे, टाक तुमच्या मुख्य घरी आहेत, तरी पण तुम्ही काय करायचं आहे, एखादा छोटासा फोटो असेल किंवा मग मूर्ती असेल तर ती तुमच्या कुलदेवीची नक्की तुमच्या देवघरामध्ये त्याचं पूजन हे करायचं आहे. आपल्या कुलदेवीचा, कुलस्वामिनीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर असणं महत्त्वाचं आहे. आणि बघा, सेवा म्हणजे काय करायची कुलदेवीची, तर तुम्ही गणपतीची आरती, त्याचबरोबर मी आधी सांगितलं दुर्गादेवीची आरती म्हणू शकता सकाळ संध्याकाळ, किंवा फक्त जरी सकाळी म्हणले तरी चालेल. रोज वेळ नाही तुम्हाला तर मंगळवारी, शुक्रवारी तुम्ही अशा प्रकारे कुलदेवीची आरती म्हणू शकता. तुमच्या कुलदेवीचा नामजप जो असतो तर तो करू शकता.
किंवा नामजप तुम्हाला माहीत नाही आहे कुलदेवीचा तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या नवार्णव मंत्राचा फक्त तुम्ही अकरा वेळा जप केला तरीही चालेल. पण कुलदेवीची मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये असणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे कुलस्वामी जे असतात आपले किंवा कुलदेव असतात त्यांचा देखील फोटो किंवा मूर्ती तुम्हाला मिळाली तर ती पण तुम्ही देवघरामध्ये ठेवा. त्यांचा पण नामजप आपल्याला करायचा आहे. आपल्या कुलदेवीचा, आपल्या कुलदेवांचा आशीर्वाद आपल्यावर असल्यामुळे कुठल्याच प्रकारच्या कामामध्ये विघ्न येत नाहीत. त्याचबरोबर जरी काही विघ्न येणार असतील ती टळली जातात. त्यामुळे या गोष्टी निश्चित तुम्ही करू शकता. या वस्तू देवघरामध्ये असल्याने बघा आपल्या घराची कधीच प्रगती थांबत नाही. मुलांच्या प्रगतीमध्ये अडचणी येत नाहीत, अभ्यासामध्ये म्हणा किंवा नोकरीमध्ये किंवा आपल्या घरामध्ये आरोग्याच्या तक्रारी या होत नाहीत. घरामध्ये कुठल्याच प्रकारची नकारात्मक शक्ती येत नाही, संकट येत नाहीत. येणार जरी असतील संकट तरी वेळीच ती टळली जातात. त्यामुळे या गोष्टी तुम्ही नक्की करू शकता. त्याचबरोबर गजलक्ष्मी आपल्या देवघरामध्ये असणं देखील महत्त्वाचं आहे. गजलक्ष्मीच्या मूर्त्या मिळतात बघा हत्तींच्या, त्या तुम्ही आणू शकता. कुठल्याही धातूची तुम्ही मूर्ती, गजलक्ष्मीची मूर्ती आणून देवघरामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर बघा देवघरामध्ये स्वस्तिक कुंकवाने आपल्याला काढायचं आहे किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर तांब्याचं स्वस्तिक देखील आणून तुम्ही देवघराच्या भिंतीला चिकटवू शकता. ते शक्य नाही तर फक्त कुंकवाने एक स्वस्तिक जे आहे तर ते आपल्या देवघरामध्ये काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर बाजूला दोन उभ्या रेषा द्यायच्या, मध्ये चार बिंदू द्यायचे. स्वस्तिक देवघरामध्ये काढणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जो मोरपीस आहे तर तो देखील देवघरामध्ये ठेवला जातो. यामुळे कुठल्याच प्रकारचा नजरदोष आपल्या घराला होत नाही. त्यामुळे मोरपीस देखील तुम्ही एक छोटासा देवघरामध्ये ठेवू शकता. देवघरासमोर छोटी का होईना रोज रांगोळी काढण्याचा प्रयत्न करा. अगदी छोटंसं फूल काढलं तरी चालेल किंवा एखादं शुभचिन्ह काढा तरी चालेल, पण बघा अशी सवय स्वतःला लावून घ्या. तर बघा या वस्तू देवघरामध्ये असणं महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला त्या सांगितलेल्या आहेत.
तर नक्कीच तुम्ही देखील यापैकी जमतील त्या वस्तू आणण्याचा प्रयत्न करा. तुमच्या देवघरामध्ये या ठेवा. कोणतीही सेवा उपाय नाही केलात तरी चालेल, पण नक्कीच या वस्तू देवघरामध्ये असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे नक्की या आणा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.